हॅलो, हाय, नमस्कार. तुमचं स्वागत आहे Telly Gappaमध्ये. आज आपण आलेलो आहोत Zee Marathiच्या नॉमिनेशन सोहळ्याला आणि आपल्यासोबत आहे तुमचे लाडके आकाश आणि वसू. स्वागत आहे तुमच्या Telly Gappaमध्ये. कसे आहात तुम्ही दोघे?
एकदम छान, सुखात.
मस्त, धमाल.
मला पहिले तुमच्या लुकबद्दल ऐकायला आवडेल. किती वेळ लागला, कसं डिसाईड केलं की हे सगळं लुक कसा करायचा आहे?
माझं खूप एन मुमेंटला ठरलं. आधी काहीतरी वेगळं झालं होतं, पण ते वर्कआउट नाही झालं आणि मग हे एन मुमेंटला हे जे काही झालंय, व्हेरी हॅपी. येस, कृपा जैनने अं, मला बापरे, एक हात दोन तास.
किती वेळ लागला रेडी व्हायला? ओके, तू काय सांग, कसं डिसाईड केलं बाबा हे करायचं?
कसं डिसाईड केलं की आमची जी कॉस्ट्युम डिझायनर आहे, अक्षता आहे, भक्ती मॅम आहे, त्यांना सांगितलं की प्लीज माझ्याकरता एक ऑरेंज जॅकेट आणा, तर त्यांनी माझ्या जॅकेट आणून दिलं. मग माझ्याकडे हा टी शर्ट होता, जीन्स होती, हे शूज होते, तर मी घालून पाच मिनिटात रेडी होऊन मी इकडे आलो.
पाच मिनिटं लागले. बरं, इतके सारे नॉमिनेशन्स मिळाले आहेत आणि फॅन्सच्या काही रिॲक्शन्स वगैरे आल्या का आणि काय एक्सपेक्टेशन्स आहेत, काय एक्साइटमेंट आहे?
आणि रिॲक्शन्स तर खूप छान आहेत, एक्सपेक्टेशन्स बी आहेत, बट फिंगर्स क्रॉस, सगळे खूप छान करतायत आणि नॉमिनेशन्स खूपच असे टक्करचे आहेत. तर yeah, may the best man and woman win.
या, लुकिंग फॉरवर्ड.
Zee Marathiचं पंचवीसावं वर्ष आहे, तर त्याबद्दल काय सांगाल आणि या आधीची तुमची फेवरेट मालिका कोणती होती किंवा कोणता नायक नायिका तुमची फेवरेट होती?
पंचवीसावं वर्ष आहे, आनंद आहे आणि मला वाटतं की आम्ही अ, सुदैवी आहोत अ, की या पंचवीसाव्या वर्षाचा आम्ही लाभ घेऊ शकतो. अ, त्याचबरोबर अ, आवडती मालिका जुळून येते रेशीम गाठी माझी होती. मी मगासपासून हे सांगते सगळ्यांना, one of my most favourite.
Same, म्हणजे we are like very privileged. आम्ही खूप भाग्यवान आहोत की आम्ही आज इथे आहोत. त्यांच्या पंचवीसव्या वर्षी आम्ही Zee Marathiच्या परिवाराचा भाग झालो आहोत. आणि फेवरेट शो म्हणायला गेलो तर असंभव आहे आणि असे अजून खूप सारे आहेत. आणि मला ॲक्टर्समध्ये मला जेन्युअनली सुबोध भावे, उमेश कामत, सुनील बर्वे हे तिघं मला खूप आवडतात.
Thank you so much आणि ऑल the best तुम्हाला.
Thank you, thank you.